सीआरपीएफचे सेवानिवृत्त अधिकारी असलेले किरण अर्जुन मंगले यांनी भर लग्नात पोटच्या मुलीवर आणि जावयावर धाड धाड गोळ्या झाडल्या. यामागील कारण चक्रावून टाकणारं आहे. मिळालेल्या माहितीनुसार किरण अर्जुन मंगले असं गोळीबार करणाऱ्या पित्याचं नाव आहे. या हल्ल्यात मृत्यू झालेल्या मुलीचं नाव तृप्ती अविनाश वाघ असं आहे. तर अविनाश ईश्वर वाघ हा गोळीबारात गंभीर जखमी झालाय. दोन वर्षापूर्वी तृप्ती आणि अविनाश यांचा प्रेमविवाह झाला होता. हा प्रेमविवाह करण मंगले यांनी कधीच मान्य केला नाही. अविनाशच्या बहिणीच्या हळदीच्या कार्यक्रमानिमित्त हे दाम्पत्य Jalgaon जिल्ह्यातील चोपडा शहरातील आंबेडकर नगरमध्ये पुण्यावरून आले होते. याची कानकून किरण मंगले यांना लागली. त्यानं हळदीच्या ठिकाणी येऊन तृप्ती आणि अविनाशवर तीन राऊंड गोळीबार केला. या तृप्ती जागीच ठार झाली, तर अविनाशच्या पाठीत आणि हाताला गोळ्या लागल्या. गोळीबाराच्या घटनेनंतर स्थानिकांनी किरण मांगले यास चांगला चोप दिला असून जमावानं चोप दिल्यानं किरण मांगले हे गंभीर जखमी झाला आहे. त्यांच्याजवळ असलेल्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून किरण मांगले यांनी हा गोळीबार केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अविनाश याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेचा तपास सुरू आहे. आरोपी किरण मंगले यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असं Jalgaon चे पोलीस अधीक्षक यांनी सांगितलं.